चोरट्यांचा उच्छाद, कलानगरमध्ये नागरिकांची सतर्क बैठक. नाशिक शहर परिसरात गुन्हेगारीचा आलेख वाढत चालल्यामुळे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी कठोर पावले उचलली आहेत. जोरदार कारवाई सुरू करून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. गुन्हेगारांपाठोपाठ बेशिस्त रिक्षाचालकांविरोधात मोहीम सुरू करण्यात आली आहे. शहरात कारवाया सुरू असताना कलानगर भागात भुरट्या चोरांचा उच्छाद सुरू झाला आहे. नाशिकला दुचाकीस्वाराचा मोबाईल चोरी करण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. पोलिसांनी तात्काळ पावले उचलत कारवाई करून चोराला ताब्यात घेतले. नाशिक रोड, जेल रोड येथील कलानगरमध्ये चोरट्यांनी उच्छाद घातला असून गेल्या आठवड्याभरात चोरीचा प्रयत्न झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. माहिती मिळताच पोलीस दाखल होऊन संपूर्ण माहिती घेतली. काही महिन्यांपूर्वी कृष्णा रेसिडेन्सीमध्ये राहणाऱ्या आमदार सरोज अहिरे यांच्या घरात मोलकरणीने चोरी केल्याची घटना घडली होती. नुकतीच झुलेलाल अपार्टमेंटमध्ये घुसलेल्या चोरट्याला नागरिकांनी पोलिसांच्या स्वाधीन केले. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोयते घेऊन चोरटे कलानगरमध्ये घुसले होते. चोरट्यांनी रात्री दुचाकीवर येत परिसरात रेकी केल्याचे नागरिकांनी सांगितले. कलानगर परिसर सुरक्षित करण्यासाठी कलानगरवासियांनी रविवारी पूज्य झुलेलाल मंदिर येथे सतर्क बैठक आयोजित केली होती. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे उपस्थित होते. सतर्क बैठकीत कलानगरवासियांनी परिसरात प्रत्येक अपार्टमेंटमध्ये सीसीटीव्ही लावणे, कलानगर प्रवेशद्वारावर चोवीस तास गुरखा सिक्युरिटी लावणे, कलानगर परिसरातील संपूर्ण सीमा क्षेत्रात कंपाऊंडची उंची वाढवणे, प्रत्येक सोसायटीत अलार्म लावणे, जेणेकरून चोरटे आल्यास किंवा इतर धोकादायक घटना घडल्यास नागरिक सावध होतील. याव्यतिरिक्त इतर महत्त्वाचे विषय मांडण्यात आले. कलानगरवासियांच्या समस्या जाणून घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे यांनी रहिवाशांना मार्गदर्शन केले. नागरिकांनी सावध राहून काही घटना घडल्यास पोलिसांना कळवावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे. यावेळी सुनील आडके, राजेश मसंत, सारंग दराडे, किरण ठाकरे, हरीश देवानी, यतीन मुजुमदार, विनोद जेठवानी, पवन सुगन, दीपक पर्वतीकर, अनिल साधवानी, भालचंद्र वैद्य, दीपक तोलानी, विलास पेखले, शिवाजी तांबे, सुरेखा वारुसंगे, मीरा तुंगार, सुरेखा पेखले, वंदना बर्डे, सुरेखा वारुंगसे, सविता मस्के, सुषमा लाहोटी, सुनीता तावरे, दीपाली पार्वतीकर, ज्योती प्रधान, प्रिया जेठवानी, सोनी ममनानी, दीपमाला आडके आदींसह मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
गेल्या तीन दिवसापासून कलानगरमध्ये रात्रीच्या एक ते तीनच्या चारच्या सुमारास लागोपाठ दोन दिवस चोर आले. चोरांचा प्रयत्न त्या ठिकाणी कलानगरवासियांनी हाणून पाडला. त्यांना कुठल्या प्रकारची चोरी करता आली नाही, परंतु हे सर्व झालं ते नागरिकांच्या, कलानगरवासियांच्या सजगतेमुळं. म्हणून मी सर्व नागरिकांना, कलानगरवासियांना, नाशिकरोडवासियांना आवाहन करतो का आपल्या नगरामध्ये, आपल्या कॉलनीमध्ये कोणी नवीन व्यक्ती दिवसा फिरत असल्यास किंवा रात्रीचा फिरत असल्यास त्याला आपण हटकलं पाहिजे. तुम्ही कोणाकडे आलात, कोणत्या माणसाकडे आलात, कोण तुमचं नातेवाईक आहे का, त्याला विचारलं पाहिजे. हे जर आपण विचारलं नाही तर या सर्व परिस्थितीला आपण जबाबदार राहू. म्हणून का या ठिकाणी पोलीस पोलिसांचं काम करणारच आहे. कॅमेरे लावले आहेत, त्या कॅमेऱ्यामध्ये त्यांचं सगळं काही जे काही रेकॉर्ड होणारच आहे. परंतु आपण जेव्हा सजग राहू, आपल्या शेजारच्या घरात कोण आलंय, शेजारच्या कॉलनीत कोण आलंय, शेजारच्या बिल्डिंगमध्ये कोण आलंय याची आपण माहिती ठेवली तर अशा प्रकारचे प्रकार होणार नाही. सर्व नाशिकवासियांनी, कलानगरवासियांनी जागृत राहून या परिस्थितीचा सामना करावा, कारण चोरांची संख्या दिवसागणिक वाढणार आहे. लोकांच्या हाताला काम नाही, त्याच्यामुळे लोक शंभर टक्के चोरीकडे वळलेले आहे. इझी मार्गाने पैसा उपलब्ध करण्याचे त्यांचे प्रयत्न आहेत, ते आपण हाणून पाडले पाहिजे आणि या चोरांना पोलिसांच्या ताब्यात पकडून दिलं पाहिजे असं मला वाटतं.